हा, ते आता दादाकडे जाते वाटतं.
सकाळी याच्याकडे येत नव्हती.
याच्याकडे जाते, आमच्याकडे नाही. आता बघा या.
कोणाकडे येत नाही ती
हो.
ना.
ये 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 ये. तुला ते हा?
ती.
उघडी आहे. असू दे ना उघडी, ओळख करू दे ना मला.
चड्डी आहे.
कपडे घाले, कपडे घाले.
नाही अगं बाबू.
चला, आजी निघाली घरी जायला.
काय?
जाते तो ठाण्याला प्रिशा?
आवाज येतो.
जाते तो ठाण्याला?
त्यांनी दिली वाटतं.
जास्वंदीचा. हॅलो गाय, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कालचा व्हिडिओ पाहिलाच असेल तुम्ही. 8 दिवसांनी पाठवला तो व्हिडिओ. टाकणार नव्हतो, सगळे बोलत होते घरातले नको टाकू, जाऊ दे आता काय करणार, झालं ते झालं आता. आणि आज घेतले घरातली साफसफाई करायला. जस्ट माझं काम आवरलं आहे. प्रज्वलनी पण खूप मदत केली आज. मम्मी त्यांना वरतून भांडी बिंडी सगळे आणून दिले. कुठे गेले? सायकल झालं ना प्रिशा? प्रिशा सायकल चालवते. वा, प्रिशा आमची सायकल चालवायला लागली. ती गेले तिकडे बाहेर मंदिराच्या इकडे. आणि घरातली सगळी साफसफाई करायला घेतली. दाखवतो तुम्हाला. हे बघा, आमची स्वातीबाई साफसफाई करते सगळी, छत्री बित्री लावून, कारण ऊन भरपूर आहे. सगळी भांडी काढली. काय बोलतो? अरे कवरा बॉल देत ते. हा, कुठं जमा केले एवढे? मुरुडून आणले? हम्म? गावशी आणलं? गावशी एवढे बरं आहे.
पत्रावरून पडला आणि हे दोन तीन गावांना आणलं.
कुठल्या पत्रावरून पडले?
हे अर्ध्या निघाले पडले तर पावसाने.
हा काय?
आपला आत्तूचं पत्र आहे ना, तिकडनं हे सगळं.
हा. हा काय? बघा आमच्या प्रज्वलने किती बॉल जमा केले सुट्टीमध्ये ना. पास झालास ना? नाही? हा, पास नाही झाला? झालाच ना मग लाजतो काय?
आणि काही दिवसातच पाऊस वगैरे पडणार आहे, म्हणून सगळी साफसफाई करायला घेतले घरातले.
पाऊस कुठे पडला? पाऊस कुठे पडला?
आता पडेल पाऊस थोड्या दिवसात.
कुठे पडलाय? ऊन आहे.
हो, ऊन आहे, थोड्या दिवसांनी पाऊस पडेल आता. हा बोलतो पुढे पाऊस आलाय, पाऊस आता येईल आता, म्हणून सगळी साफसफाई करायला घेतले. नंतर पावसात काय साफसफाई करायला भेटणार नाही 2-3 महिने. आणि ऊन भरपूरच आहे, एकदम तापाला होते. काळजी घ्या, बाहेर जाऊ नका कोणी जास्त करून, काम असेल तरच जा.
कडक ऊन आहे.
यांना पोरांना काय नाही, चला खेळायला. किती वाजता अजून? बोलत नाही, रागवली. चला, हे फ्रीजची जाळी मगाशी धुवून घेतले, 15 दिवसांनी धुवायला लागते कारण डस्ट पकड त्याला. आता लावतोय वरती. जाळी काढली होती, लावून घेऊ. काय ना, आपण पण करू शकतो, जास्त काय टेन्शन नाही. जाळी साफ करायची 15 दिवसांनी. यो बाबा, ताडम तुडूम. टेबलचं काय खरं नाही, कधी पण धोका देईल. चला, का भाडं टेबल आहे एकदम फार खराब झाला आहे, ही फळी काढून दुसरी लावायला पाहिजे. आणि इथं पोरा बघतात पिक्चर. हर्षल बाय, काल त्याला ताप भरला होता, आता बरं वाटतंय का? का डॉक्टर जायचंय? काय प्रेशा बाय, प्रेशा बाय कुठे गेली आमची? काय घरात नाही, सायकल चालवायला गेली ती. पोरं इकडे पिक्चर बघतायत. चला तर काय, जस्ट आपलं काम बिम आवरलंय, 12:15 वाजलेत.
सगळं कामावर.
अजून काय जेवणाचा पत्ता नाही, कारण की स्वातीचा भांडी घासतात बाहेर, कधी जेवायला जातील काय माहिती. तोपर्यंत बसा या रूममध्ये आपण. चला, आमची प्रिशा आली सायकल चालून. अय दीदी, सायकल चालवायला गेलती दादाची? हा, सायकल चालवायला गेलती का? अगं इथं तर बघ कशी चालवली सायकल. इकडं इकडं आली. सायकल चालवायला गेलती तू? तुझ्याकडेच येत आहे ती. चला, सॅटर्डे संडे आपण मालाला नाही जाणार आहोत, कारण की ट्रेनचा एकदम मोठा जम्बो ब्लॅक ब्लॉक काय होणार आहे काय माहिती नाही, म्हणून काय. आणि माल पण खूप महाग आहे, म्हणून 2 दिवस सुट्टी घेणार आहे. आणि आपले 2000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत, त्याचं आपण सेलिब्रेशन करूच. आता काय हे नाही तर ते सेलिब्रेशन करू. <laughs> हर्षाचं सेलिब्रेशन करायचं होतं, आता हे सेलिब्रेशन करून.
पिच्चा बाय, बरी आहो ना पिच्चा बाय? हा, जेवली तू? जेवली? हा, अशी काय बघू बघते दे. पडेल तो टेबल. वाळवी लागले हो त्याला पण टेबलाला. चला, जेवून घेऊया. 1 वाजलाय. जेवायला आज आहे भाजी चपाती, वांग्याचा भरीत, कोबीची भाजी, कोबीची भाजी. तर काय, जस्ट जेवण झालं आपलं आणि प्रिशाबाई पण झोपली आता, तर आपण पण झोपू बाबा.
A few minutes later.
तर आता काय, जस्ट दुपारी झोपलो जेवल्यानंतर 1:30 वाजता आणि आता वाजलेत 4. उठलं कधी, 3:15लाच उठलोय आणि आता दुकानावरती चाललोय. आणि ठाण्याहून आलेत हर्षलचे आजी आजोबा, म्हणजे माझे सासू सासरे आलेले आहेत. दाखवतो तुम्हाला.
हं, ते आता दादाकडे जाते वाटतं.
सकाळी याच्यावर येत नव्हती.
याच्याकडे जाते, आमच्याकडे नाही. आता बघा या.
कोणाकडे येत नाही ते
हो.
ना.
ये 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 ये. तुला देते.
ती.
हा? उघडी आहे. असू दे ना उघडी, ओळख करू दे ना मला.
चड्डी आहे.
कपडे घाले, कपडे घाले.
नाही, भाजी नाही.
आपा, सुट्टी आहे.
किती दिवस यायला निघली, यायला निघली तर माझी काय
चक्कर येते अशी.
कोणला?
तिला भाकऱ्या, भाज्या, चपात्या, चक्कर येते.
आता झालं बाई.
आता सुट्टी पण ती नेताची सुट्टी अजून 2 दिवस बाकी आहे ना. ती शिकलीवर गेली.
हा.
शिकलीवर.
सुट्टीवर, सुटली.
शिकली नाही माझी.
शिकली सुट्टी.
कडे येते आमच्या.
आता तुझ्याकडे आता बघा.
आजी. आजी.
घेते ती, घेते वाटतं. थांबा थांबा. आई तुम्ही आता घेत होती.
आई, आई, आई.
आई, बाबू बाबू, आई घे, घे. खाऊ खा खा. आता घेत होती. आता घेते बघ. पेढा नाही, तिचा पेढा खायचाच नाही. हे घे, मूड नाही.
लावाय लादी पुसव.
A few minutes later.
अगं बाबू.
चला, आजी निघाली घरी जायला.
काय?
जाते तो ठाण्याला?
खाऊ दे.
रिशा, जाते तो ठाण्याला?
त्यांनी दिली वाटतं.
जास्वंदीचा फुल डोक्यात घातलाय. चला, खाशील का पिशील पण आलेली आहे. ए, खाशील का पिशील पण आलेली आहे.
आण तिला.
पिंट्या भाऊ बरं आहे ना? हे मामा, तो मामा यो.
हा ना मग. हा भाऊजी.
हिला पाहू दे नाही पाहिजे.
कुठे चालली? कुठे चालली? दुकानावर? हे ते घेऊन गेली बघ. तोंडात टाकला ती.
तोंडात टाकेल तोंडात.
पैसे दे ना, पैसे दे ना.
तिथून जास्त बोल.
ते आता राहणारच नाही.
आता राहायचं, आता चालायला लागले ना.
दीदी बोल, दीदी.
ते चालताना फोटो काढ ना, चालताना.
तुला काय, जस्ट आलोय घरी, फ्रेश झालोय. ब्लॉगिंग काय करायला व्यवस्थित भेटत नाही. मम्मी साबण गेल्यात तेव्हा नंतर दुकानावरती गेलो मी. आणि आता जेवायला काय बाहेरूनच मागवलं आहे, कारण की आज बायका सगळ्या दमल्या आहेत. दाखवतो तुम्हाला काय आणलं जेवायला ते. चला, जेवायला मागवलं आहे पनीर मुमताज आणि पनीर काय हंडी. चला आता जेवून घेऊया. आज बाहेरचा मागवला आहे, कारण की आज घराची साफसफाई केली म्हणून. चला जेवून घेऊया आपण. रोट्या आणल्या पाहिजे ना चपात्या जेवण. आणि ते मसाला डोसा पण आहे. स्वातीला दिला अर्धा, मी घेतला अर्धा. आता काय, जस्ट जेवण वगैरे झालेलं आहे आणि जेवल्यानंतर लगेच हार करायला बसलो, कारण थोडे हार लागले बनवायला. आणि आज जेवायला काय बाहेरचंच होतं, फक्त भाजी मागवली होती, बाकी भात आणि चपात्या आपल्या घरातल्याच होत्या, कारण की आज बायका दमल्या होत्या भांडी घासून. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.